शेतकऱ्यांचा सर्वात जवळता आणि आवडता असलेला प्राणी म्हणजे बैल. अशा या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे पोळा. असा हा बैल पोळ्याचा सण छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रासह परिसरामध्ये सोमवारी पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी परिसरामध्ये चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. त्यामुळं शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहामध्ये पोळा सण साजरा केला.
यावेळी दुपारी 3 वाजेपासून ते 6 वाजेपर्यंत पोळा फोडण्यास परवानगी असल्यानं शेतकऱ्यांनी छानपैकी सजवून आणि आकर्षक रंगरंगोटी करून आणलेले बैल येथील हनुमान मंदिर परिसरात असलेल्या मैदानावर एकत्र आणले होते. मानाच्या बैलांची येथील ग्रामगुरुजी संजय शास्त्री यांनी पूजा केली आणि ग्रामस्थांनी वेशीवर टाकलेले तोरण तोडून पोळा फोडण्यात आला. यावेळी पोळा फुटताच सर्व बैलांची आपल्या मालकांच्या घरी पूजेला आणि पुरणपोळीचा घास घेण्यासाठी एकच झुंबड उडाली होती. यावेळी एकामागून एक असे बैल एकमेकांच्या मागे धावत सुटत होते. तर आपल्या दारासमोर आलेल्या बैलांची येथील सुवासिनी महिला आणि कुमारिका मुलींनी औक्षण करून मनोभावे पूजन केले आणि त्यांच्या तोंडात गोड पुरणपोळीचा घास भरवून त्यांचं तोंड गोड केलं. पोळा सणाच्या निमित्तानं दिवसभर शेतकऱ्यांमध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण असल्याचं बघायला मिळत होतं. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लहू घोटे, बीट जमादार अनंत जोशी, सरपंच यासीन तडवी, उपसरपंच कृष्णा मोरे, निवृत्त मुख्याध्यापक माधवराव मोरे, गुड्डू चाऊस, पिरखा तडवी, बाळू कुटे, बाबासाहेब मोरे, रामेश्वर मोरे आणि ग्रामस्थांनी पोळा सण शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य केलं.
नमस्कार. आज बैलपोळा आमच्या घाटनांद्र्यामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी साजरा होतोय. आणि खरं म्हणजे सांगायचं की वर्षातून एकदा बैलांचा हा सण असतो आणि 2 दिवसापासून खानमळणीपासून यांचा सण सुरू होतो आणि हा खानमळणीपासून सुरू झालेला हा सण इतका आनंदाचा असतो आणि बैल सुद्धा इतके शांततेत उभे राहतात. शेतकरी राजा आमचा आयुष्यभर त्या बैलांच्या पाठीवर ओझं वाहून आपली कमाई करत असतो, पण आज 2 दिवसापासून आमची खानमळणी आहे आणि खानमळणीपासून हा बैलपोळा सुरू झालेला आहे. खरं म्हणजे सांगायला काही हरकत नाही, आज अतिशय चांगल्या वातावरणामध्ये पावसानं सुद्धा उघडीप दिली थोडी तरी, त्याच्यामुळं आणि पोलीस प्रशासन चांगल्या प्रकारची व्यवस्था ठेवली. बैलपोळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ काही झालेलं नाही. या ठिकाणी अतिशय शांततेत आमच्या घाटनांद्रावासियांचा पोळा हा सण साजरा झालेला आहे. मी या ठिकाणी या पोळ्या सणानिमित्त सर्वांना, घाटनांद्रावासियांना, सर्व प्रशासनाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
घाटनांद्रा येथे बैलपोळा सण हा अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा होत आहे. गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांचा परिपूर्ण.
प्रतिसाद या सणासाठी आहे आणि जे आपला शेतकऱ्याचा जे सर्व सोबती बळीराजा आहे, आज 2 दिवसापासून त्यांची खांदेमळणी होत आहे. आज त्यांचा एक मान सन्मान अतिशय प्रेमाने घाटनांद्रामध्ये केलेला आहे आणि आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच DYSP Kore साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त केलेला आहे. तरी सर्व घाटनांद्रावासियांचे आम्ही आभारी आहोत.
प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.